हाय, हॅलो, नमस्कार. काय कसं काय, मजेत ना? मी पण मजेत. तर आजचा दिवस खूप बोर गेला, कारण दिवसभर तर काम नव्हतं, पण जसं ऑफिसचं टायमिंग संपत आलं, म्हणजे 5:30 वाजले, 6ला ऑफिस सुटणार होतं, जसं 5:30 वाजले तसं लगेच काम आलं, कस्टमर आले आणि मग काय काम आले म्हटल्यावर थांबावं लागणार. मग नंतर वेट घेतलं, रिक्वेस्ट घेतली, सगळं XRF वगैरे केलं, नोट डाऊन केलं, मॅन्युअल केलं, तर सगळं XRF वगैरे घेत होते. तर अचानक PC restart झाला. सगळं शेवटचे पीस राहिलेले होते 2-3, तोपर्यंत सगळंच रिस्टार्ट झालं. म्हणजे परत आणि कारण ते सबमिट केल्याशिवाय पुढे जात नाही, त्यामुळे परत आहे ते सगळ्या स्टेप्स रिटर्न कराव्या लागल्या मला. आणि नंतर टॅग वगैरे लावले, त्याचं वेट घेतलं आणि मार्किंगला दिलं. मग नंतरनं वाजले मला 7:30 वाजले घरी जायला. घरी गेले, थोडा वेळ बसले आणि नंतरनं मग जेवणाच्या तयारीला लागले. आज काही जास्त बनवायचं नव्हतं, कारण आज पण आईंचा आणि यांचा उपवास होता, त्यामुळं मग आधी आमटी पण होती सकाळची, त्यामुळे काय आमटी नाही केली, कारण तुषार आणि मीच जेवणार होतो फक्त. त्यामुळं मग फक्त कुकरला भात लावला आणि भाकरी केल्या, तुषारसाठी भाकरी केली आणि मग खिचडी केली, साबुदाणा खिचडी करायला घेतली, खिचडी केली आणि नंतर सगळं जेवण आवरलं आणि सायूसोबत टाईम स्पेंड. थोड्या वेळाने एक साईडला म्हणजे मुलगी आहे, तिला आपलं महाराष्ट्राचं जेवण खूप आवडतं, ती इकडची आहे म्हणजे तमिळचीच आहे. ते आपलं म्हणजे आपल्याकडचं जेवण असं बनवतच नाही, त्यांना जमतच नाही बनवायला. मग त्यांच्याकडे सारखं असं डोसा, इडली, सांबर, बुवा एवढंच सगळं असतं त्यांच्याकडं. मग आपलं जेवण खाल्ल्यावर त्यांना जरा वेगळी चव येते, त्यामुळे छान तिला आपलं जेवण, आपल्या इकडचं जेवण खूप आवडतं. मग ती बोलली की आम्ही बाहेर जाणार आहे, तर भाकरी केली आणि भाकरी करून दिली. भाकरी खूप आवडते आणि तिला बनवायला जमत नाही, म्हणून मग तिच्यासाठी भाकरी करून दिली. तेही घरी काय बनवत असले तर आणून देतात सायूला. सायू तर दिवसभर त्यांच्या घरीच असते, त्यामुळे सायूला मग ते जेवण चारतात, काय खायला आणलं तर ते देतात. त्यामुळे मग त्यांना काही द्यायला वाटत नाही असं की नको वगैरे, उलट छान वाटतं, कारण ते आपण सायूसाठी एवढं काय काय करतात. म्हणजे आपली मराठी लोकं जेवढी सांभाळणार नाहीत तेवढी इकडची लोकं खूप जास्त आपल्याला महाराष्ट्र असतील, महाराष्ट्रातील साईडला वगैरे राहत असतील, खूप छान पद्धतीने ते मिक्स करून घेतात, बोलतात वगैरे. मग तिच्यासाठी भाकरी केली आणि नंतर मग काय आजचा दिवस काय बोरच गेला होता. मग आजसाठी एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. बाय.